सौभाग्यवती श्रीमती रक्षा थोटे, उपस्थित श्री प्रशांत भुरे, <clears throat> नंदाताई लोहबरे, मनोजजी कोठे, नितेशजी वांगे, सर्व व्यासपीठावर उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, आज या आरोग्य शिबिराचं आयोजन आपण केलं त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आजकालच्या आपल्या दगदगीच्या जीवनामध्ये माणसाच्या आयुष्यामध्ये केव्हा काय होईल याची गॅरंटी कोणाकडेच राहिली नाही. आपण आपलं जी जीवनशैली झाली आहे ते दगदगीची झाली आहे. पहिले आपण आताही शेतकरी मेहनत करते, परंतु माणसाच्या जीवनशैली बदललेली आहे, खानपान बदललेलं आहे. आपण जे शेतीमधलं उत्पादन घेतो त्याच्यामध्ये इतके फवारणी असते आणि इतके रासायनिक खताचा वापर आपण करत आहोत, शेवटी त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत आहे. आणि त्यामुळे आरोग्य सेवा ही सर्वात उत्तम सेवा आहे. आम्ही अनेक वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. नागपूर जिल्ह्यामध्ये आपण दवाखाना आपल्या दारी हे अभियान 9 डिसेंबर 2023ला सुरू केलं आणि एक वर्षामध्ये सुमारे 4 लाख लोकांची आरोग्य तपासणी त्यातून केली. मी स्वतः माझा वैद्यकीय व दिव्यांग सहायता कक्ष सुरू केलं, त्या माध्यमातून आपण 56,000 लोकांना चष्मे वाटप केले, 7,000च्या वर लोकांचे आपण ऑपरेशन केले आणि नियमितपणे महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला मुख्यमंत्री सहायता निधीतून जे रुग्णांना मदत केली जाते त्या मदतीमध्ये देखील आपण महाराष्ट्रामध्ये टॉप 2-4 लोकांमध्ये आहोत. आणि सेपरेट एक वैद्यकीय सहायता कक्ष आपण उघडले असल्यामुळे गोरगरीब रुग्णाला त्यांच्या उपचारासाठी, आरोग्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत आपल्याला या ठिकाणी करता येत आहे. मी आपल्या सर्वांना या उत्कृष्ट आयोजनासाठी मनापासून धन्यवाद देतो. आणि बरेच दिवसानंतर धर्मापुरीला येण्याचं भाग्य मला मिळालं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी दोनदा निवडून आलो, त्यामुळे जुन्या मतदारसंघाच्या कुठल्याही गावात आलो तर मला एक वेगळं आपुलकीची भावना माझी असते. जेव्हा जेव्हा या भागाच्या लोकांनी मला बोलवलं, मी सातत्याने कुठल्या ना कुठल्या गावात जसं निमंत्रण आलं तसं जात असतो. आणि फार जुने जे माझे स्नेही लोक आहेत त्यांची माझी या निमित्ताने भेट होत असते. आणि मला आज परत आपल्या सर्वांना भेटून मला मनापासून आनंद होत आहे की एकेकाळी माझ्या जीवन घडवण्यामध्ये ज्या लोकांचं योगदान आहे त्यामध्ये तुमचं देखील खूप मोठं योगदान आहे. विधानसभेच्या परिसीमनानंतर मतदारसंघ बदललं, मौद्याचे हक्काचे माझे काही गाव कमी झाले आणि पारशिवनी जोडण्यात आलं.
आणि पारशिवनी जोडल्यानंतर नवीन भागाचे नवीन लोक संपर्कात आले, तिथे आपण मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू केले, तिथल्या लोकांनी खूप सहकार्य केलं आणि तिथून देखील मी तिसऱ्यांदा निवडून आलो. म्हणजे एकूण माझ्या 5 निवडणुकीमध्ये दोनदा तुम्ही मला आमदार केलं आणि आता ज्या नवीन मतदारसंघातून मी तीनदा आमदार झालो. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जनतेची सेवा कशी करावी, आपल्या लोकांचे कामं कसे करावे, शेतकऱ्यांना मदत कशी करावी या भावनेतून मी काम करत असताना आज राज्य सरकारमध्ये आपले माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला कशा पद्धतीने आपल्याला त्यांच्या हिताचा योजना कसं राबवता येईल, त्यांना न्याय कसा देता येईल, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये जे दैनंदिन दुःख आहे त्याच्यात त्याला दूर कसं करता येईल, मग कृषी विभागाच्या योजना असो की आपल्या मिरचीची पिकाच्या संदर्भात आपल्या ज्या अडचणी आहेत त्या संदर्भात असो, धान उत्पादक शेतकऱ्याला बोनसचा प्रश्न असो की सातत्याने पेच प्रकल्पा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांचा विषय असो, या सर्व विषयाकडे सातत्याने आपण लक्ष देत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या बळीराजाला कशा पद्धतीने मदत करता येईल ही भूमिका माझी असते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने विधानसभेमध्ये खालच्या सभागृहामध्ये अजित पवार यांनी आणि वरच्या सभागृहामध्ये मी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला आणि महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये आपण असं जाहीर केलं की बळीराजा शेतपांधन रस्ता या नावाने एक आपण नवीन योजना या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आणि विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली. त्या कमिटीमध्ये आपले पालकमंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे आणि मी, आताच बुधवारी आमची या संदर्भात बैठक झाली, पूर्ण ड्राफ्ट अंतिम झाला आणि आपल्या रामटेकला जे पॅटर्न आपण राबवलं तो पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रामध्ये करून महाराष्ट्राच्या 358 तालुक्याच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतात जाणाऱ्या दैनंदिन त्रासातून, रासायनिक खते नेण्यापासून तर पीक काढण्यापासून तर जी अडचणी होत होत्या त्या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी महाराष्ट्र हा देशातील पहिला राज्य राहील की ज्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पांधन रस्ते केले. आणि हे सर्व यासाठी शक्य झालं. तुम्ही खूप भाग्यवान आहात मौदा तालुक्याचे लोक की तुम्हाला दोन दोन आमदार या ठिकाणी आहे आणि दोन्ही मंत्री आहे. कदाचित असा तालुका महाराष्ट्रामध्ये दुसरा नसेल. आणि त्यामुळे तुम्हाला मी गॅरंटीने एक बाब सांगतो की सर्वात जास्त महाराष्ट्रात पांधन रस्ते कुठे होतील तर ते मौदा तालुक्यात होतील. हा या भागात मी शब्द द्यासाठी मी आलेलो. दोन दोन आमदार आणि दोन दोन मंत्र्याची ताकद राहिल्यानंतर तुम्हाला कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आणि ज्या पद्धतीने एकेकाळी लोकप्रतिनिधीला खूप निधी मिळत नव्हता, फक्त 50 लाख रुपये आमदार निधी होती, डीपीडीसी नव्हतं, राज्य सरकारची 25-15 नव्हतं, काहीच नव्हतं. अशा विपरीत परिस्थितीमध्ये आपण संघर्ष करत गेलो.
आणि आज महाराष्ट्रामध्ये आपली हक्काची सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी आणि सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सर्वतोपरी मदत करण्यासाठी लोकाभिमुख सरकार, जनतेच्या न्याय हक्काची सरकार, लोकांना कशा पद्धतीने मदत करता येईल अशा पद्धतीच्या विविध योजना आपण या ठिकाणी कार्यान्वित केलेल्या आहे. आणि सर्वात त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी योजना आली, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली. धान उत्पादक शेतकरी, बारीक धान शेतकरी जे खरेदी केंद्रात धान देत नव्हते त्यांना खरेदी केंद्रात धान दिलं नाही तरी त्यांना बोनस देण्याचा निर्णय आपण केला. एवढ्यावरच आपण थांबलो नाही, तर NDRF SDRFच्या निकषाच्या बाहेर आपण मदत केली. 1 रुपयाची पीक विम्याची योजना आणली आणि सर्वात मोठी जर योजना आली की आपण 7.5 हजार पर्यंत जे कृषी पंप होते त्याचा बिल माफ केलं. आपल्याला असं वाटत होतं की 4,000 ते 5,000 कोटी रुपयाचं बिल राहील, परंतु आज राज्याच्या वित्त विभागाचा राज्यमंत्री म्हणून काम करत असताना आपल्याला सांगतो की मागच्या एक जेव्हापासून आपण शेतकऱ्यांचं 7.5 हजार पर्यंत बिल माफ केलं, पहिले वाटलं की ती खर्च 19,000 कोटीचा जाईल. मी विधानसभेमध्ये मागच्या अधिवेशनामध्ये ऑफिशियली जाहीर केलं की 19,000 कोटी रुपयाचं बिल सरकार भरत आहे, परंतु आता जेव्हा याची बेरीज केली तेव्हा हे 27,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या वीज बिल पायी सरकार या ठिकाणी भरत आहे. या सर्व गोष्टीमुळे ताण आला आपल्यावर, आर्थिक अडचण निर्माण झाली. परंतु सरकारने आता जे अवेळी पाऊस आला, शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, विशेष करून मराठवाड्याच्या शेतकऱ्याला, त्यांना 31,628 कोटी रुपयाचा पॅकेज या ठिकाणी दिलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात जास्त मदत कुठल्या कारकिर्दीत झाली असेल तर ते माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना राज्याच्या कृषी विभागाचा बजेट हा देशाच्या कुठल्याही राज्यापेक्षा दरडोई खर्च शेतकऱ्यामागे महाराष्ट्र सरकार सर्वात जास्त करत आहे. तरी देखील काही विरोधक टीका करतात, आरोप करतात, प्रत्यारोप करतात, त्यांचा तो काम आहे. ज्यांनी स्वतः सत्तेमध्ये राहून, सरकारमध्ये राहून जनतेसाठी काहीच केलं नाही, ती अशा सरकारवर टीका करत आहे ज्यांनी सरकारची तिजोरी जनतेसाठी खोलून दिलेली आहे. त्यामुळे लोकांना सर्व कळत आहे, आमच्या महिला भगिनीला कळत आहे, आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी कळत आहे. समाजातल्या सर्व घटकाला न्याय देणाऱ्या अनेक योजना आपण या ठिकाणी केल्या. आणि तुम्ही आता सांगितलं की बांधकाम मजूरचा तर तुम्ही चिंता करू नका, मीच कामगार मंत्री आहे. आणि आता बांधकाम मजुरासाठी देखील आपण एक नवीन कमिटी केली आहे विधानसभेवाईज, आणि त्या कमिटीमध्ये आपले महायुतीचे पदाधिकारी राहतील, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि जे आपले मित्र पक्ष आहे सर्वांचे लोक त्याच्यात राहतील. आता तुमचा पेटीचा फॉर्म अधिकारी मंजूर करणार नाही, तुमचे लाभाचे अर्ज अधिकारी मंजूर करणार नाही, तुम्हाला डिनर सेट पेटी वाटप हे याची तारीख ते अधिकारी डिसाईड करणार नाही, तर आपल्या भागामध्ये राहणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहे ते या ठिकाणी निर्धारित करेल.
आणि पुढच्या एक आठवड्यामध्ये रामटेक विधानसभेची आणि कामठी विधानसभेची बांधकाम मजूरची समिती आपण या ठिकाणी गठीत करत आहोत. त्यामुळे कुठल्याही अधिकारी आणि दलालामार्फत लोकांचा छळ होणार नाही, तर लोकांचा घरी बसल्या बसल्या काम होईल. शासन आपल्या दारी योजना आपण राबवली आणि पेटी आणि डिनर सेट आपल्या घरी अशा पद्धतीचं आपण लोकांना वचन दिलं होतं. आताही रामटेकला वाटप या ठिकाणी सुरू आहे. मी आता ठरवलं आहे की 15 ते 20 हजार डिनर सेट आपण या 8-10 दिवसामध्ये आपण वाटप करून टाकायचे. लोकांचे अर्ज आपण धडाक्याने मंजूर करत आहोत आणि त्यामुळे एक मोठा दिलासा, जे लोकांना नागपूरला जाऊन जो त्रास होतो तर त्या त्रासापासून आपण लोकांना मुक्त केलेला आहे. मी आपल्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. माणसाचं आयुष्य असेल, माणसाचं जीवन चांगलं असेल, तो बिमारीपासून दूर राहत असेल, लवकर जर आपण तपासणी केली, आपल्या आरोग्याची काळजी घेतली तर पुढे जो आपल्याला त्रास होतो तो या ठिकाणी आपल्याला होणार नाही. त्यामुळे मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या उत्कृष्ट आयोजनाबद्दल श्रीहरी आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांच्या सर्व सहकारी जे कार्यकर्ते आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही चिंता करू नका, सरकार पूर्ण ताकदीने शेतकऱ्यांसाठी मदत करत आहे. सामान्य माणसाच्या हितासाठी जे जे निर्णय अजून घेणे आवश्यक आहे ते ते सर्व निर्णय आपण भविष्यामध्ये करत आहोत. आणि माणसाची सत्ता आणि पदे कशासाठी आहे तर लोकांच्या जीवनामध्ये जे दुःख आहे त्याला दूर करायचं आहे, दारिद्र्य आहे तो दूर करायचा आहे. सरकारच्या तिजोरीचे पैसे कशासाठी आहे तर ते लोकांसाठी आहे, लोकांचं जीवन बदलण्यासाठी आहे. एक काळ असं होतं की लोकांना विकासासाठी योजना नव्हती, भिवगडीजी बसून पाहून राहिले तिकडे या ठिकाणी. त्यामुळे अनेक लोक आता सोडून दिलेलं आहे पार्टी फार्टी, सर्व आता इकडे येऊन राहिलेले, इकडे नाही तर तिकडे. कारण वर्षानुवर्षापासून, का राजू मदनकर, वर्षानुवर्षापासून सर्व जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना सांगू इच्छितो की पूर्ण ताकदीने काम करा. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या संत मानव सांगते की आपला जन्म हा लोकांच्या सेवेसाठी झाला आहे. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे आपण जेव्हा लोकांसाठी काम करतो तेव्हा राजकारणासाठी करत नाही, आपण काम करत असतो. विनोद भाऊ, लोक आपोआप आपल्या सोबत येत राहतात. नाही तर आशिष जयस्वाल जीवनामध्ये कधी आमदार व्हायचं स्वप्न पाहिलं नव्हतं, त्या माणसाला लोकांनी पाचव्यांदा आमदार केलं. हा लोकांचा माझ्यावर उपकार आहे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये लोकांचा ऋण कसं फेडता येईल, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी मेहनत केली, परिश्रम केला, आपल्याला आमदार केलं, आमदार असताना आमदार केलं, त्या कार्यकर्त्याचा ऋण कसं फेडता येईल, ज्या जनतेने आपल्याला मतदान केलं, वारंवार मतदान केलं, आपल्याला वारंवार आमदार केलं, त्या जनतेचे ऋण कशी फेडता येईल आणि या विधानसभेसोबत जुन्या नवीन महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला कशा पद्धतीने न्याय देता येईल आणि त्यांना कसं सुखी समाधानी करता येईल, ही आपली सरकार या ठिकाणी काम करत आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री आणि आम्ही सर्व सरकारचे मंत्रिमंडळाचे आमचे सहकारी सदैव लोकहितासाठी काम करत असतो आणि विश्वास देतो आपल्या सर्वांना की जे जे लोक काही कारण नसताना काही लोक विरोध करतात, काही काही दिवस झाले की लोक म्हणतात बदल करा. लोक आपल्यासाठी कोण चांगलं काम करत आहे? कुठल्या सरकारने शेतकऱ्याला न्याय दिला? कुठल्या शेतकऱ्यांनी जनतेचं शोषण केलं? कुठल्या शेतकऱ्यांनी जनतेला गरिबीत ठेवलं? कुठल्या का झालं? आज विचार करा, स्वातंत्र्याच्या 80 वर्ष होत आहे, आता पुढच्या वर्षी 79 वर्ष झाले, अजूनही आपल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही त्रास आहे ते या ठिकाणी दूर होऊ शकलं नाही. आज पेचचे कालवे असो, तेलच्या भागामध्ये सिंचन असो, जे काही आपल्याला चौराईच्या संकटामुळे जे काही अडचण होती, जे काही नागपूर शहराच्या पाणी पुरवठ्यामुळे जे काही अडचण होती, या सर्व लढाईमध्ये आम्ही तुमच्या सोबत राहिलो आणि सर्व विषयाला न्याय दिलं आणि भविष्यामध्ये अधिक प्रभावीपणे आपल्या भागाच्या शेतकऱ्याला कशा पद्धतीने मदत करता येईल या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे. आणि मला विश्वास आहे की मौदा तालुक्याच्या शेतकऱ्याला अधिक सुजलाम सुफलाम करून समृद्ध करण्यासाठी जे जे सरकारच्या योजना अधिक प्रभावीपणे राबवता येईल, पीक पद्धतीमध्ये कशा पद्धतीने बदल करायचा असेल, मिरची पिकाला कशा पद्धतीने राजाश्रय द्यायचा असेल, कोल्ड स्टोरेज या भागात कसे करता येईल, या भागाची आर्थिक उलाढाल कशी समृद्ध करता येईल, शेतकरी आपल्या भागाचा समृद्ध कसा होईल, शेतकऱ्याला कशा पद्धतीने वीज माफी जशी केली अशा पद्धतीने अधिक योजना, नवीन नवीन योजना कशा पद्धतीने देता येईल, त्या दृष्टीने आपला प्रयत्न सदैव सुरू आहे, सुरू राहील एवढी ग्वाही देतो. आणि आपण सर्व लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थिती देऊन माझा जो मान सन्मान वाढवलं आणि जो प्रेम आणि आपुलकी मला दिली त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.